फुल ऑफ रोडिंग चालू आहे, फुल ऑफ रोडिंग चालू आहे इथे.
म्हणजे लहान कोण आणि विशाल कोण म्हणजे मोठा कोण आणि काटकोन म्हणजे असं सरळ कोण.
काय टाकावं काय समजत नाहीये,
इकडे
चिखलात पडण्याची भीती आहे.
पुढे काही
हॅलो,
चिखल कसा
हाय, नमस्कार मित्रांनो. हे बघा आपल्या शेतामध्ये जाताना आपण ही तुमच्या सगळ्यांची लाडकी जानू. जानू हाय कर. ए चल जानू इकडे, कंटिन्यू थांबावं लागते तुला.
हा
थांब की इथं,
आहेच आहे.
बोल सगळ्याला. लाईव्ह चालू आहे युट्यूबला.
नमस्कार मित्रांनो, बघा आता आम्ही चिखलामध्ये फिरायला आलेलो आहोत. प्रशस्त वातावरण झाले, चिखलात चला खूप मजा येते. आणि बघा खुडूळ पाणी, बघा खुडूळ पाणी.
मित्रांनो बघा आम्ही खोल जायला
कंची चावला.
कोण जायला
खोल जायला लागलो. मित्रांनो बघा आम्ही खोल जायला लागलो.
यहाँ पे बारिश का मौसम हो चुका है और कड़ी क्या यहाँ बिजली भी चमक रही है और दो कदम आगे चलो तो या एक कदम आगे चलो तो दो कदम पीछे आ जाते हैं. यहाँ पानी का बहाव भी बहुत तेजी से चल रहा है. <laughs>
क्या बहुत ही आता है.
यहाँ देखो जानो भी बहुत कड़ी धूप में निकल चुकी है. धूपच है काय ऊन.
ऊन आहे.
<laughs> और यहाँ देख सकते हो मौसम भी बहुत खतरनाक हो चुका है. अशा पद्धतीनं हाय नमस्कार भावांनो बहिणींनो, मी भरपूर दिवसानंतर आज लाईव्ह आलेलो आहे आणि या ठिकाणी आपली जानू सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवरती भरपूर दिवसानंतर लाईव्ह आलेले आहे आणि मी तुम्हाला आज आपलं शेत दाखवणार आहे या लाईव्हच्या माध्यमातून.
मला
मला पण बघायचं.
शेंगदाणा शेंगदाणा
ए जानू चल ना इकडे पुढं पुढं.
तू तुरु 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 पळायला लागला, तुझ्या पायात चप्पल आहे. हा
आमच्या पायात बिन चपल्याचं होत आम्ही एक तर चिखलामध्ये परेशान होईल आमची.
काय म्हणतीस?
हा
जागेवर
खरंच खरं तर आम्ही रान बघण्यासाठी आलतो.
जागाच म्हणते मी.
काय बघण्यासाठी?
रान
रा
आता रानामध्ये काय लावले आपल्या?
मुग
रानामध्ये मुग
मुग मुग कसा आलाय?
मुग
मुग मुग मुग मुगासारखंच आलाय,
जबरदस्त आलाय का?
हा जबरदस्त आलाय.
जबरदस्त आलाय.
तर मग चला आता आपल्या युट्यूब फॅमिलीला आपण हे दाखवूया. काय मुग दाखवू, आपलं धरण दाखवू, आपलं शेत दाखवू. आणि या ठिकाणी बघा आमच्या शेताच्या साईडलाच मित्रांनो इकडे काम चालू आहे, विहिरीचं काम चालू आहे. आणि ह्या विहिरीच्या कामाच्या निमित्तानं आम्ही निघलो. हे बघा हे आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत.
ए जानू, हे बघा तुमच्या सगळ्यांची लाडकी जानू. जानू इकडे बघ, इकडे बोल.
हाय की इथं. मित्रांनो, मुगाच्या शेंगा आल्या, तिसरा मुगच नाही आला. तुम्ही म्हणताल नुसता मुग आलाय.
मुगाच्या शेंगा पण आले बघा. आम्ही एक सुद्धा घास खाल्ला ना आधी देवाला देवाला पूजायचंय म्हणून.
तुम्हाला खाऊ नका म्हणला का?
आणि आज तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
खायचं नसतंय.
आणि आज आम्हाला ना देवाला जायचं होतं. काय माहित कधी जायचंय देवाला.
हाय हाय सगळ्यांना हाय. आता मी जरा पावसामध्ये आणि सगळ्यांच्या मॅसेजचा रिप्लाय तर देऊ शकत नाही भावांनो बहिणींनो, सॉरी. आणि पाऊस चालू आहे आणि उगा तुम्हाला सहज एक व्हिडिओ चला म्हणलं लाईव्ह जरा जानूचा जरा कसं काय इकडे वातावरण आमच्या शेताकडं, या सगळ्या गोष्टी दाखवण्यासाठी मी खास तुमच्याकडं लाईव्ह आलेलो आहे.
खूपच पाऊस झालाय जोरदार. सगळे शांत.
पाऊस आहे मोठा.
पाऊस आला मोठा,
नाही नाही ये रे रे पावसा पैसा पैसा पाऊस आला मोठा. ए गो सोनी तुझे म्हटले आले
पुढे का लागलं?
पुळी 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 आला तुला मूग येणारच आहे. थोडं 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 पिवळं पिवळं लाल भडक.
लाल भडक पैसे उडक, लाल भडक पैसे उडक. जानू लाल भडक पैसे उडक. सगळ्याला हाय कर एकदा, नमस्ते कर, नमस्कार.
हाय नमस्ते.
पाय धुवून घेऊ दे जरा.
हा ए बोलवानी ना बोहाने का करवा.
चौका नाना हाय माझ्याकडं.
लाल भडक पैसे उडत. तुमच्या सगळ्यांचे आवडते नाना पण आहे तिकडं.
चौका तिथं मला पांढऱ्या शर्ट आला तिथं असं त्या नक्की मग कमी बॉक्स मध्ये कळवा बघा.
तिकडे बघा मित्रांनो, ताका तिकडे नाना उभारले बघा आमचे नाना. तिकडे बघा आमचं शेत, तिकडे बघा तळ, ते बघा आमचा मूग, ते बघा इकडे जानू
आमचं धरण
हे बघा आमचं पाणी.
सासा सुना.
हे आमचं पाणी.
हा गाणं म्हणून दाखवा एकदा कुछ. हा हा
कोणचं रात्री म्हणलेलं
रात्री म्हणलेलं. हा
उडून गेली.
हा, इकडे बघ, इकडे बघ.
आई वडील मुलीला लहानचं मोठ्या करतात. जेव्हा पोटचा जेव्हा पोटचा गोळा दुसऱ्या द्यायचा असतो तेव्हा ते सासरी जाते.
बर जानू इकडे
तुमच्या मनाला काय वाटतं? मी या गाण्यात सांगते.
वाटाणा घे जरा.
अहो ज्याची होती त्यानं नेली, अहो ज्याची होती त्यानं नेली, आम्ही लावलेली माया आता वायाला गेली. नाही नाही अही अगं रत्न सारखी जाताना केली, अगं रत्न सारखी जाताना केली, अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गे- गेली, चिमणी माझी उडून गेली.
उडून ग गेली.
बघा, मालिकेचं पटत नाही.
काय होतंय मायलेकीच?
मालिकेत मालिकेचं थोडं थोडं गोष्ट खटकत असतं मालिकेचं.
बर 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 बर. हम्म.
पण त्या आईचं पण मन काय म्हणतं?
काय म्हणते?
ती माझी आई रडती पदराला धरून, ती माझी आई रडती पदराला धरून, अग माझे अग माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
जाव जाव. मग ती माझी सोन गळा मग सोडून.
बघा, बापाचं रडू कधी दिसत नाही,
काय?
बापाचा रडू कधी दिसत नाही.
बापाचं रडू कधी दिसत नाही.
हा,
बाप हा शरणपणाचं नाही रडत, सर्व कार्य पार पडतं, पण बापाच्या जर थेंब नसतं.
बापाच्या डोळ्यात थेंब नसतो. हा
बाप लिकीला रडू दाखवत नाही, पण बाप कुठे रडतं?
हा,
वाय तो माझा बाप रडतो,
काय
इकडे इकडे.
माझा बाप, माझा बाप, तो माझा बाप रडतो मंडपा धरून, तो माझा बाप रडतो
माझा बापा खाली चोकाडा बघून
मंडपा धरून. अग माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून,
चाललं सोडून.
सोडून
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. बघा, भाऊ बहिणीचं पण पटत नाही, भाऊ भाऊ बहिणीचं पण सारखे नाही, पण त्या भाऊचं पण मन काय म्हणतं?
बर होऊ दे. काय म्हणतोय?
तो माझा दाद्या रडतो, तो माझा भाऊ
माझा दाद्या रडतो.
इकडे या.
रडतो गळात पडून, तो माझा दाद्या रडतो.
तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं आता या ठिकाणी आपला मूग कसा आलेला आहे तुम्ही मला एका थोडक्यात सांगा. हे बघा, हे आमच्या मुगाला कशा शेंगा लागल्या, जबरदस्त मूग या ठिकाणी आमचा आलेला आहे. आणि जर तुम्हाला आमचं शेत, आमचं हे ब्लॉग आणि हा आमचा हा लाईव्ह प्रोग्राम जानूचा जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट, लाईक, शेअर करा आणि सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि हे बघा, अतिशय उत्तम पद्धतीनं एकदम जबरदस्त आणि बहारदार असं मूग आलेला. आम्ही इतकी रात्रंदिवस मेहनत घेतली. अहो, हे शेंगा बघा मित्रांनो, हो हे शेंगा आता खायला शेंगा आल्यात.
मित्रांनो,
हे बघा, एवढा मूग आलाय, खतरनाक मूग आलेला या ठिकाणी आमचा. आणि तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या प्रेमामुळे खरंच हा मूग खूपच चांगला आलाय मित्रांनो. खरंच सल्यूट, धन्यवाद.
आम्ही आमचा ब्लॉग संपवत नाही.
हा घ्या पुढं आता आपल्या नकुशीचं गाणं आहे का पुढं? ही आपले पाहुणे आले, जरा पाहुणे हाय करा, हाय करा तुम्ही. वा वा, हे आमचे पाहुणे आले बघा, धुळेवरनं पाहुणे आले, धुळेवरनं.
माझं अर्ध गाणं राहिलेलं.
हा, आता आमच्या राहिलेलं नको अर्ध गाणं होऊ द्या. हा, काय इकडे इकडे शेत बी दिसू दे, आपलं शेत दिसलं पाहिजे सगळ्यांना.
बघा, भाऊ बहिणीचं पण पटत नाही.
नाही पडू दे. हा, काय नसतं त्याचं.
भाऊ बहिणीचं पण सारखं भांडणं असतात, पण तो भाऊ पण काय म्हणत?
काय म्हणतोय?
की माझा दाद्या रडतो, तो माझा भाऊ रडतो, गळ्यात पडून, तो माझा दाद्या रडतो, गळ्यात पडून. अगं माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आता शेवटचं कडवं ऐका. अहो ज्याची होती त्यानंच नेली, अहो ज्याची होती त्यानंच नेली, आम्ही लावलेली माया अजवायाला गेली, लावलेली माया अजवायाला गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. आणि ती चिमणी सासरी गेल्यावर काय म्हणती?
काय म्हणते?
अगं सांग ना देवी माझ्या बा सासू माझी आई खरी, अगं दुःख कळत माझ्या जावाला, बाई जावाला, आई सुखी आहे मी माझ्या गावाला, सांग ना देवी माझ्या भावाला, बाई भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला, सांग.
बाय करा सगळ्यांना.
बाय.
हा, या दोघींचं गाणं आवडलं असेल तर आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद. I love you. अरे ईट कसं करायचं ते भानगड झाली आता दादू. हे असतं ते टॉन्ट असतं मध्ये. चला.